बोला.
विजय मेळावा घेणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अ, हिंदी भाषेसंदर्भात रस्त्यावर उतरणार होते, मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिल्यानंतर आता ते पुन्हा विजय मेळावा घेण्यासाठी रस्त्यावर उतरताना पाहायला मिळालं.
आपल्याकडे एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा, ही तंतोतंत मांडा उबाठाला लागू पडते. तर म्हणजे त्यांच्याच काळामध्ये दोन हजार वीस मध्ये हा विषय या ठिकाणी आला. विषय त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी त्याच्यावर समिती नेमली. समितीमध्ये डॉक्टर माशेलकर हे त्या समितीचे अध्यक्ष होते आणि त्यानंतर अठरा सदस्यांच्या समितीने या ठिकाणी निर्णय केला. आपला अहवाल जो आहे तो उद्धवजींना सोपवला. त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांनी कॅबिनेटमध्ये तो आणला, कॅबिनेट पटेवर त्याला मंजुरी दिली. त्यानंतर पुन्हा पुढच्या मिटिंगला म्हणजे मिनिट्स मंजूर करण्यासाठी आला, त्यालाही मंजुरी त्यांनी दिली. आणि या सगळ्या गोष्टींवर त्यांच्या सह्या आहेत. हा जो घटनाक्रम मी सांगितला त्या सगळ्या याच्यावर हा एक कागदोपत्री आहे, त्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि त्या त्यावेळेला त्यांनी कधी वाचलं नाही, त्यांनी बघितलं नाही का बघून त्यांना तेच करायचं होतं. त्यावेळेला हिंदी सक्तीची त्यांनी केली. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना हिंदी सक्तीची त्यांनी केली आणि त्यानंतर आता ते मोर्चे काढतायत. मला वाटतं फक्त राजकारण, महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना फक्त आता कुठे बेस राहिलेला नाही, त्यांचा कुठे एक मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून हा त्यांचा उपक्रम या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी कागदोपत्री आम्हाला सांगावं, आम्हाला दाखवावं. मी सगळे कागदपत्र काढून आणलेले आहेत, त्या कागदपत्रावर सगळ्या ठिकाणी त्यांच्या सह्या आहेत, तारखेवाईज सह्या आहेत. त्यावेळेला तर त्यांनी हिंदी सक्तीची केलेली होती. उलट त्यानंतर जी आर काढायची वेळ आमची ज्या ठिकाणी आली त्यावेळेला माननीय देवेंद्रजी हिंदी भाषा ऑप्शनल केली, ऐच्छिक केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की मग आपण खरं बोललं पाहिजे. अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण अडीच महिने सुद्धा मंत्रालयामध्ये आले नाहीत, विधान भवनामध्ये कधी आले नाहीत. मला वाटतं आपल्याला ते माहित आहे की नाही आपण कशावर सह्या केल्या नाही केल्यात की नाही म्हणून ती सुद्धा माहिती आपल्याला आहे का? मला हा प्रश्न त्यांना आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपण जे केलेलं, मी असं म्हणेल की ते पापच असो, पण त्यावेळेला हिंदी तरी सक्तीचीच केलेली होती. आम्ही सक्तीची केलेली नाही, देवेंद्रजी काढून टाकली, ती ऑप्शनल केलेली आहे, ऐच्छिक केलेली आहे. आणि तरी पण आता निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून फक्त त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. पण मराठी माणूस या गोष्टींना बळी पडणार नाही, या भूलथापांना बळी पडणार नाही.
एक गोष्ट एक गोष्ट समजत नाहीये गिरीश भाऊ या सगळ्या.
त्या त्यानंतर त्यानंतरही माझा त्यांना असा प्रश्न आहे की पंचवीस वर्ष झाले महापालिका त्यांच्याकडे होती. त्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी मराठी मुलांसाठी काय केलं, मराठी माणसांसाठी काय केलं? अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी मराठी माणसासाठी काय केलं हे तरी सांगावं ना.
इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रायोरिटी दिली, मराठी शाळा ज्या मुंबईमधल्या त्या त्यांनी त्या ठिकाणी बंद पाडल्या. आपण काय केलं मराठी माणसांसाठी? आणि आता मुद्दा म्हणून आपला सगळा हा कार्यक्रम चाललेला आहे.
बीजेपी आक्रमक रणनीती आखते दूरचा विचार करून असं म्हणतात किंवा असा अनुभव सुद्धा आहे. आता याच वेळेस अधिवेशनाच्या तोंडावर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या तोंडावर हा मुद्दा आला. सोबत ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली की भाजपचीच रणनीती होती.
नाही, आमची कुठली रणनीती नाही, कोणी एकत्र यावं कोणी वेगळं राहावं, आमची कसली रणनीती असेल. पण मला वाटतं की हे धोरण हे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, हे त्रिसूत्री शिक्षण पद्धतीचं, आणि त्यानुसार त्या मागच्या काळामध्ये सगळे निर्णय झालेले आहेत. ते निर्णयाचा फक्त जी आर काढायचा होता, पण तोही दुरुस्त करून हिंदी भाषा सक्तीची न करता ऐच्छिक करून ज्याला जी भाषा घ्यायची ते ती घेऊ शकतात असं करून देवेंद्रजींनी हा जी आर काढलेला आहे. पण आता फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या, आपला कोणी आता मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून त्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
जनसुरक्षा विधेयकाला देखील आता उद्धव ठाकरे विरोध करताना पाहायला मिळत आहेत. जनसुरक्षा विधेयक जे आज येऊ घातलेलं आहे त्याला सुद्धा उद्धव ठाकरे विरोध करताना पाहायला मिळतात. डाव्या संघटनेच्या भेटीसाठी आज आनंद मैदानात चालू आहे.
मला कळत नाही, ज्या आता या समितीमध्ये त्यांच्या पक्षाचे लोक आहेत ना, स्वतः जयंत पाटील सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष या समितीमध्ये आहेत, पण त्यावेळेला बोलायचं नाही. म्हणजे एकदा सत्तेत असलं की वेगळं बोलायचं, विरोधात गेलं की वेगळं बोलायचं. ही रणनीती मला वाटतं, ही नीती उद्धवजींची पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची मला त्या ठिकाणी दिसते. पण तुम्ही ज्या समिती विरोधात त्यावेळेला तिथे बोलला नाहीत आणि आता आता तिथे ग्राउंडवर जाऊन त्यांना भेटी देत आहेत, विरोध दर्शवत आहेत. मला वाटतं या दोन्ही बाजूनी तबलाही ठोकायचा आणि डग्गाही ठोकायचा हा कार्यक्रम यांचा चाललेला आहे.
दोघे भावांनी एकत्र येऊ नये असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. असे
ते त्यांना माहित, त्यांनी एकत्र यावं का नाही कोणाला वाटतं त्यांना माहित. त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी एकत्र यावं का वेगळं लढावं म्हणून, का वेगळं राहावं म्हणून.
भाऊ, एक नंदुरबार मधला
अधि अधिवेशनाच्या पासेसवरनं पुन्हा एकदा अशोक स्तंभ हा प्रश्न काढण्यात आलेला आहे. काय त्यामागचं कारण आहे, काय कळू शकेल?
नाही, मला या बाबतीत कुठली माहिती नाही.
कारण मागच्या अधिवेशनातला जो अशोक स्तंभ होता तो आता या अधिवेशनाच्या ह्याच्यातला अशोक स्तंभ प्रत्येक पासेसवरचा नाहीये. त्यामागचं काय कारण कळू शकेल का? हिवाळी अधिवेशनाला होता, अर्थसंकल्पीय अधिवेशन होता.
ठीक आहे, पण याच्यावर काही ह्या साध्या एंट्री पास आहे, मला वाटतं याच्यावर अशोक स्तंभाची आवश्यकता नाही, कारण हा कुठेही फेकला जातो, पायदळी येतो, त्याची विटंबना होते.
विरो विरोधक म्हणते की अशाच पद्धतीने संविधानात देखील अशाच पद्धतीने.
मला वाटतं याची काही गरज नाही. नाही नाही विरोधकांना मला कळतं, त्यांना सगळ्या ठिकाणी राजकारणच करायचं आहे. आता पासेस आहे, असा कागद आहे, हा कोणी का काम झालं की फेकून देतो, तो पाय खाली येईल. अशोक चक्र आमच्यासाठी फार म्हणजे महत्वाचं चिन्ह आहे ते, आणि म्हणून आम्ही त्यांना पायदळी तोडणार आहात का? आणि म्हणून त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला असेल असं मला वाटतं. पण ते मला वाटतं झालं ते योग्यच आहे, हेही सांगेल. उगाच कागदावर लिहिणाऱ्या हजारो कागद वाटलं तुम्ही पायदळी येतील, तर हे काही योग्य नाही.
भाऊ, नंदुरबार भाऊ नंदुरबार मधला एक महत्वाचा प्रश्न होता. नंदुरबार जिल्ह्यातला एक महत्वाचा प्रश्न होता. जवळपास चारशे वस्ती असलेली हे गाव आहे, तिथून वीस विद्यार्थी झाडाच्या फांदीवरून पूल म्हणून वापर करून वीस फूट जी खोल दरी आहे त्याच्यावरून प्रवास करतायत, चारशे ग्रामस्थ प्रवास करतायत, त्याची दखल घेतली जाईल.
नाही, असं असेल निश्चित त्या बाबतीमध्ये माहिती घेऊन दखल तो मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो, याच्या संदर्भामध्ये तात्काळ काय कारवाई करता येईल ते करतो.
या सरकार ने किया रद्द कर दिया, लेकिन अभी उद्धव ठाकरे ने कहा है कि उन्होंने सरकार, सभी लोगों ने मिलकर सरकार का फंड पूछना है, मराठी लोगों से डर के आप लोगों ने
मेरा उद्धव जी से मतलब समझ में नहीं आता उद्धव जी के बारे में मैं क्या कहूँ. जब वो सीएम थे तभी उन्होंने ये जी आर निकाला है. जी आर तो बाद में आया, लेकिन निर्णय जो हुआ वो उनके कार्यकाल में हुआ है. समिति रखी गई अठारह लोगों की, उन्होंने रखी है. उसके बाद में कैबिनेट में उनका प्रस्ताव आया, उन्होंने उसको मंजूरी दी. बाद में मिनट भी उन्होंने मंजूर की है, उसके ऊपर उनका साइन है खुद का. उनको याद रहता है कि नहीं? मुझे थोड़ा मैं मतलब मतलब सब उन्होंने करने के बाद वापस अभी यू टर्न क्यों ले रहे? और उन्होंने तो तब हिंदी लैंग्वेज थी और सख्ती की कंपलसरी की थी. हमने तो अभी जी आर निकाला तो ऑप्शनल की देवेंद्र जी ने. तो उनके कार्यकाल में ये सब हुआ है. उनके सदस्य जो थे, उनके उपनेता, वो भी उस कमेटी में, समिति में वहां पर थे. इतना होने के बावजूद इस तरह से यू टर्न करना, और अभी क्या है, अभी सिर्फ पॉलिटिक्स में चल रहा है. मुंबई महापालिका के चुनाव सामने है और बस उसी को देखकर अभी वो देख रहे कि हमारे साथ तो कोई बचा नहीं, कोई रहा नहीं है, तो उसी को लेकर, मराठी मुद्दा लेकर, मराठी आदमी का मुद्दा लेकर वो आज ये नाटक नौटंकी कर रहे हैं. मेरा उनसे सवाल है, पच्चीस साल पच्चीस साल आप महापालिका में थे, आपके हाथ में महापालिका थी, आपने मराठी के स्टूडेंट के बच्चों के लिए क्या किया, विद्यार्थियों के लिए, मराठी आदमी के लिए आपने क्या किया, कुछ तो बताए. ढाई साल आप मुख्यमंत्री थे, ढाई महीना भी हो विधानसभा में आए नहीं, ढाई महीना भी हो मंत्रालय में तक आए नहीं, तब उन्होंने क्या किया? ये मेरा सवाल उनसे है, उसका जवाब उन्होंने पहले करना चाहिए.
हिंदीच्या विरोधात हिंदीच्या विरोधानंतर आता जनसुरक्षा विधेयकाला देखील आता विरोध होताना पाहायला मिळतोय, सर्व स्तरावर विरोध होताना.
मला वाटतं या समितीमध्ये तेही होते, जयंत पाटील, जयंतराव हे सुद्धा त्या समितीमध्ये होते, त्यावेळेला विरोध करायचा नाही आणि आता कुठल्याही मुद्द्यावर विरोध करता. निवडणुका समोर आलेल्या आहेत, आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महापालिका समोर या ठिकाणी निवडणुका त्यांना दिसत आहेत आणि म्हणून मग काही करून कुठे आता विरोध करा आणि टीव्ही समोर या, कॅमेरा समोर या, तेवढंच त्यांचं काम चाललेलं आहे. पण महाराष्ट्रातली जनता इतकी खुळी नाही, त्यांना अजिबात ती साथ देणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये निकाल लागतील तेव्हा त्यांना त्यांची जागा कळेल.
अहो, अर्बन नक्षलवादाचा शब्द काढलेला आहे.